जिल्ह्यातील शिरपूर या ठिकाणी अतिशय क्षेत्र पार्श्वनाथ भगवंतांचं दिगंबर जैन मंदिरांचं मूर्ती आहे, परंतु त्या ठिकाणी श्वेतांबरवाल्यांनी अतिक्रमण करून आमच्या या मूर्तीचं रूपांतर श्वेतांबरमध्ये करायला लागलेत आणि त्यासाठी आम्ही न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा यशस्वी करून आमच्यावर होणारा दिगंबर समाजावरती होणारा अन्याय दूर व्हावा यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. कलेक्टर साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या निवेदन देणार आहे आणि त्यानंतर उद्या सांगलीला आहे. त्याचबरोबर औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांना निवेदन करून आमच्या दिगंबर समाजावरती जो अन्याय होणार आहे तो अन्याय दूर करण्यासाठी हा आम्ही मोर्चा काढालोय. आणि श्वेतांबरवाले आता म्हणायला लागलेत की बाहुबली आमचं क्षेत्र आहे, कर्नाटकातलं श्रवणबेळगोळ आमचं क्षेत्र आहे, हे मूळ दिगंबर जैन समाजाचं क्षेत्र असून ते म्हणा लागलेत आमचं क्षेत्र आहे. मग हे आमचं आहे काय त्यांचं आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. हे आमचं दिगंबरांचं क्षेत्र आहे, आमच्या ताब्यात पाहिजे, आम्हाला न्याय मिळवायला पाहिजे. महाराष्ट्र शासनामध्ये राजेंद्र लोढा हे असल्यामुळं श्वेतांबरवाल्याने आमचं जो पोलिसांच्या मध्ये आम्ही जर हक्कासाठी, न्याय हक्कासाठी मागणी केलं तरी दुर्लक्ष करायला लागलेत आणि आमच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे. मूळ पार्श्वनाथ तीर्थंकराची जी मूर्ती आहे त्याबद्दल आमचं वाद नाही, कारण ते वाद यापूर्वीच मिटलेला आहे आणि कोर्टात आहे आणि 3 तास त्यांनी आणि 3 तास आम्ही अशा प्रकारचं पूजा आता सुरू आहे. तरी परंतु त्या ठिकाणी असणारे पद्मावती आणि क्षेत्रपाल या मूर्तीवर कब्जा करण्याचा ते प्रयत्न करत आहेत आणि त्यावेळेला आमच्या तात्या भैयांना त्या ठिकाणी मारहाण करायला लागलेले आहेत. गुंड लोक त्या ठिकाणी येऊन बॉन्सर लोक त्या श्वेतांबरवाल्यांनी पाठवून, आम्ही असताना कोणी येत नाही परंतु तात्या भैया एकटेच असताना त्यांच्यावरती मारहाण करायला लागलेत, अन्याय करायला लागलेत. एका म्हाताऱ्या बाईला देखील मारलेला आहे. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही, यासाठी हा भव्य आणि दिव्य मोर्चा करणार आहेत. आणि खोटे केस भैयांच्यावरती घातलेला आहे. त्यांना पर्युषण पर्वामध्ये 3 दिवसाचं तडीपारचं वाशिम जिल्ह्या त्या शिरपूरमधलं तडीपार केलेलं होतं, ते आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही त्या ठिकाणीच राहणार आणि त्या मूर्तीचं संरक्षण करणार.
आणि फक्त हा इशारा आहे. आणि यानंतर कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन महाराष्ट्र शासनाला देऊन आमच्यावरती योग्य न्याय मिळवून द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. सर्वांना जय जिनेंद्र.
आपलं नाव सांगा.
भाऊसाहेब बाबूराव हुलिकरे, कोथळी.